जळगाव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मग लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने, अधिकाऱ्यांच्या सहकार्याने, आरोग्य विभाग असेल किंवा याच ठिकाणी भूमापकचा विषय असेल, त्याचप्रमाणे विविध ज्या योजना आहेत त्या राबवण्याकरता लागणारी यंत्रसामुग्री असेल, दवाखान्यामध्ये लागणाऱ्या ज्या वेगळ्या वेगळ्या सुविधा असतात त्याच्याकरता यंत्रसामुग्री असेल, अशा सगळ्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न सरकारच्या आशीर्वादाने आणि या लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याकरता जो सुवर्णकाळ येणार पाहिजे त्याच्याकरता हा एक वेगळा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत.
धरणगाव, चाळीसगाव, एरंडोल, अमळनेर, नाशिराबाद व पाचोरा नगर परिषद हद्दीत आणि साकेगाव, पाळधी, म्हसावद, नगरदेवळा व जामनेर या ग्रामीण भागात महिला बचत गटांसाठी उभारली जात आहेत आधुनिक व्यापारी संकुले. बहिना मार्ट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या रोजगार केंद्रांमधून ग्रामीण महिलांना मिळेल नवा आत्मसन्मान आणि आर्थिक स्वावलंबनाचं भक्कम व्यासपीठ. ही आहे जिल्हा विकास आराखड्यातील ठोस पावलं. महिलांच्या हाताला काम आणि गावातच रोजगार. शब्द ते कृती, स्वावलंबनाचा नवा अध्याय. ऊर्जेचा स्वच्छ व नवा पर्याय निवडत जिल्ह्यातील नगर परिषद, रुग्णालय, आदिवासी वसतिगृह आणि ग्रामपंचायतींमध्ये सौर संयंत्र बसवली जात आहेत. हीच आहे स्वच्छ ऊर्जेची दिशा आणि उज्ज्वल भविष्यासाठीचा निर्णय. जळगाव जिल्हा पोलीस दल सुरक्षिततेच्या वचनासाठी सदैव तत्पर. आपले पोलीस ही संकल्पना आता आणखी प्रभावी होते. डायल 112 प्रकल्पांतर्गत वाहतूक व्यवस्थेला नवे बळ आणि आधुनिकतेचा नवा टप्पा. एकूण 24 नवीन चारचाकी वाहने खरेदी, तसंच गुन्हे अन्वेषण विभागासाठी महिंद्रा बोलेरो निओ N4, जलद प्रतिसाद, प्रभावी तपास आणि नागरिकांच्या सुरक्षेची शाश्वती. जळगाव जिल्हा पोलीस, आधुनिकतेच्या दिशेने ठाम पावले. लोकसेवेच्या कार्यात तलाठी कार्यालयांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील सर्व तलाठी कार्यालयात आधुनिक व सुसज्ज फर्निचर पुरवण्यात आले आहे. या उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांना कार्यक्षमता वाढवता येणार असून नागरिकांनाही अधिक चांगली सेवा मिळणार आहे. ही फर्निचर खरेदी पारदर्शक प्रक्रियेने दर्जेदार साहित्य वापरून शासनाच्या लोकाभिमुख कार्यशैलीचे उत्तम उदाहरण आहे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 जळगाव शहरातून जाणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग. मात्र या मार्गावर काही ठिकाणी अपघातांची मालिका थांबत नाही. वाहनांची गर्दी, वेगवान गती आणि दुर्लक्षित वळणे ही अपघातांची कारणं बनतात. जळगाव सार्वजनिक बांधकाम विभागानं या अपघात प्रवण स्थळांवर आता कंबर कसली आहे. अंधवळणांवर आरसे, रिफ्लेक्टर पट्ट्या, चेतावणी फलक आणि गतिरोधक बसवले जात आहेत. रस्ता सुरक्षित करणे ही जबाबदारी आणि प्रत्येक प्रवासी सुरक्षित राहावा हीच अंतिम प्रेरणा. आदिवासी भागातील शैक्षणिक परिवर्तनाची वाटचाल आता अधिक सुरक्षित झाली आहे. जिल्ह्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आणि वसतिगृहांमध्ये आता बसणार आहेत CCTV कॅमेरे, एक महत्त्वाचा टप्पा विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी. चांदसर, विष्णापूर, वाघझिरा, डोंगरकठोरा, गंगापुरी अशा 19 आश्रमशाळांमध्ये एकूण 192 कॅमेरे आणि जळगावसह 11 वसतिगृहांमध्ये 136 कॅमेरे, एकूण 328 CCTV संच आता सज्ज आहेत. सुरक्षिततेच्या या भक्कम पायऱ्यांवर उभं राहतंय एक नवीन उज्ज्वल भविष्य, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी. शिक्षणासोबत आता सुरक्षा, कारण विकासाचा खरा पाया विश्वास आणि सुरक्षितता. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत जिल्हा स्तरावर भव्य महिला बचत गट संमेलनाचे आयोजन करण्यात आले. विविध तालुक्यातून आलेल्या हजारो महिला भगिनींनी एकत्र येत आपले अनुभव, यशोगाथा आणि प्रेरणादायी वाटचालीची देवाणघेवाण केली. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात यासाठी शासन विविध योजना राबवत असून बचत गट हे परिवर्तनाचे प्रभावी माध्यम ठरत आहे. महिलांच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेने हे संमेलन ठरले एक महत्त्वपूर्ण पाऊल. सशक्त महिला, सक्षम समाज. शेकडो गरिबांसाठी अचूक निदान म्हणजे नवजीवनाची पहाट. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात आलेलं नवीन CT scan machine आता रोग ओळखणं झपाट्यानं आणि मोफत. ही सेवा केवळ यंत्र नव्हे, गरिबांच्या आशेची नवीन किरण आहे. कारण आरोग्य हक्काचं आहे आणि आम्ही तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
जळगाव नियोजन समितीने जो काम 24-25चे आर्थिक वर्षामध्ये केलं ते नक्की सराहनीय आहे. या कालावधीमध्ये प्राप्त निधीच्या योग्य रीती आपण वेळेवर, म्हणजे ते सर्वसाधारण असेल, अनुसूचित जातीच्या उपयोजना असेल या आदिवासी उपयोजना असेल, त्या तीनों घटकामध्ये वेळेवर सगळे प्रशासकीय मान्यता देण्यात आली.
त्यासोबत त्याच्या जो खर्चाचं प्रमाण आहे ते 100% झालं आहे. एकही रुपये म्हणजे कुठल्याही योजनामध्ये एकही रुपयेचा खर्च आपल्याकडे राहून गेलेला नाही. तिसरी जो महत्त्वपूर्ण बाब या कालावधीमध्ये आपण उत्कृष्टपणे केलं ते होता की पुनर्नियोजनचं प्रमाण जो आपल्याला 10%च्या आत ठेवायचे होता ते सुमारे 6 ते 7%च्या आतमध्ये होता. त्याच्यामुळे या गोष्टीबद्दल पण आपल्याला चांगला काम यामध्ये झालेलं आहे. युटिलायझेशन सर्टिफिकेट पण वेळेवर पाठवण्यात आली. थोडक्यात जो नियोजन विभागांनी दिलेले सगळे निकष होते ते योग्य रीती जिल्हा नियोजन समिती जळगावनी योग्य रीती त्याचं पालन केलं. या काम केल्याबद्दल जळगाव जिल्हा नियोजन समितीमध्ये काम करणारे सर्व अधिकारी व कर्मचारीला मी अभिनंदन करतो. सगळे विभागाचे अधिकारीला मी अभिनंदन करतो. आता सुमारे 4000 पेक्षा जास्त काम आज जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. काही कार्यारंभ आदेश आता म्हणजे जवळपास 100% कार्यारंभ आदेश झाले, परंतु काही कार्यारंभ आदेश अजूनही प्रलंबित आहे. ते कार्यारंभ आदेश झाले की सुमारे 5000, जवळपास 5000 काम या जळगाव जिल्ह्यामध्ये चालू राहणार आहे. माझी सर्व लोकांना यही विनंती आहे की या काम अतिउत्तम दर्जाचा असणार पाहिजे, कुठलेही याच्यामध्ये कमतरता नसावा. जो विजन घेऊन आदरणीय पालकमंत्री महोदय आणि जिल्हा नियोजन समितीने या सगळ्या कामाला मंजुरी दिलं होतं, त्या विजन या जळगाव जिल्ह्याच्या जनतेच्या सेवेसाठी ते आपल्याला पूर्ण करून दाखवायचे आहे. आणि माझी सर्व लोकांना विनंती आहे की ज्या पद्धतीमध्ये आपण 24-25 या आर्थिक वर्षामध्ये काम केलं, तसेच 25-26 या आर्थिक वर्षामध्ये त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीमध्ये आपण सर्वांनी काम करावा. माझी आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.